17 मे 2025 आमचे गुरुवर्य पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधीजी महास्थवीर यांचा 66वा जन्मदिवस बुद्धलेणी धम्मभूमी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे भिक्खू संघाच्या सानिध्यामध्ये भिक्खू संघाच्या आशीर्वादानं संपन्न झाला. बरेचसे भिक्खू संघ या ठिकाणी आज आले. गुरुवर्य भंतेच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांना चांगल्या प्रकारचं निरोगी आयुष्य लाभण्यासाठी भिक्खू संघानं तथागतांच्या चरणी वंदना अर्पण केली आणि भिक्खू संघ तथागतांच्या भगवान मोठ्या भंतेला खूप मोठे शुभ मंगलकामना केली की त्यांना चांगल्या प्रकारे दीर्घायुष्य लाभो. आणि आज जे महाबोधी महाविहाराचं प्रकरण चालू आहे, तुम्हाला सर्वांना माहीत आहे की महाबोधी महाविहार हे मुक्ती आंदोलन गेल्या अनेक महिन्यापासून चालू आहे. त्यामध्ये मोठे भंतेजीचा मोठा सहभाग आहे आणि लवकरच आपल्या बाजून निर्णय लागावा अशा प्रकारची मंगलकामना या ठिकाणी भिक्खू संघाने केली आणि त्यामध्ये मोठ्या भंतेचा खूप मोठा सहभाग आहे. तर आपण अशा आशा करूया की लवकरच ते आपल्याला चांगली बातमी मिळावी आणि ते आंदोलन सुद्धा शांत व्हावं आणि आपल्या बाजून निर्णय लागावा यासाठी भिक्खू संघाने मंगलकामना केली. भिक्खू संघाचं अल्पाहार भोजनदान या ठिकाणी झालं आणि मोठ्या संख्येनं भिक्खू संघ हजर होता. सर्व भिक्खू संघाचा आभार व्यक्त करतो आणि मोठे भंतेजी आपले गुरुवर्य पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधी महास्थवीर यांना निरोगी निरोगी दीर्घायुष्य प्राप्त हो, त्यांना समाजकार्य धम्मकार्य करण्यासाठी खूप मोठं बल लाभू, शक्ती लाभू अशा प्रकारची मंगलकामना करतो आणि थांबतो. नमो.
आपले मोठे भंतेजी महास्थवीर विशुद्धानंद बोधीजी यांच्या 66व्या वाढदिवसानिमित्त भिक्खू संघाने इथं वंदना घेऊन आणि भोजनदान देऊन मोठ्या प्रमाणात भंतेजींचा वाढदिवस साजरा करण्यात आला. पण आज भंतेजी बुद्धगया येथील आपलं महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनानिमित्त ते त्यांनी समाज कार्याला आणि धम्म कार्याला प्राधान्य देऊन ते तिथं त्यांची उपस्थिती होती. पण आपण तरीही त्यांचा वाढदिवस इथं मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला आणि भिक्खू संघ मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित होता. त्याचप्रमाणे उपासक उपासिका देखील इथं मोठ्या प्रमाणात उभे होते आणि भंतेजींचा 66वा वाढदिवस हा मला असं वाटतं 166वा सुद्धा इथे साजरा व्हावा आणि भंतेजींचं महान कार्य आणि त्यांना निरोगी आयुष्य लाभावं अशी आम्ही प्रार्थना करतो. मी प्राध्यापक जयश्री शिर्के, दामिनी महिला संघर्ष समिती. जय भीम, जय संविधान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.